नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. दहा दिवस बाप्पा आपल्या घरी विराजमान झाले की आपल्याला दहा दिवस बाप्पासाठी काही ना काही गोड प्रसाद बनवायचा असतो. आज आपण नाही खवा घालणार आहे, नाही मिल्क पावडर घालणार आहे, नाही जास्त दूध घालणार आहे, तरी पण एकदम छान असा दुधी भोपळ्याचा हलवा कसा बनवायचा ही रेसिपी बघतोय. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे कवळा ताजा फ्रेश असा दुधी भोपळा घ्यायचा आहे आणि इथे मी घेतलेली आहे दुधावरची जी मलई असते ती मलई एक वाटी, मोठी एक वाटी भरून घेतलेली आहे. साखर, ड्रायफ्रूट, विलायची पावडर, जायफळ ही सगळी पहिली तयारी करून घ्यायची. आता तुम्हाला जर हिरवा कलर पाहिजे नसेल तर तुम्ही वरची साल काढून घेऊ नका आणि जर तुम्हाला तसं नसेल पाहिजे तर वरची साल काढून घ्या. आता वरची साल काढून घेतलेले, मागचा पुढचा बुंद्याचा जो भाग असतो तो कापून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्याचा हलवा बनवताना लक्षात ठेवा, भोपळा आपल्याला कवळा पाहिजे, पण इतकाही कवळा नको की त्यामध्ये खूप नुसतं पाणी सुटेल. इथे आपण दुधी भोपळा किसून घेतलेला आहे आणि लक्षात ठेवा, दुधी भोपळ्याची हलवा करताना दुधी भोपळा पहिला किसून अजिबात ठेवायचा नाही, कारण तो लगेच किसून ठेवला की काळा पडतो, म्हणून लगेच किसला की लगेच हलवा करायला घ्यायचा. त्यानंतर ना दोन चमचे तूप घालायचं आहे, ड्रायफ्रूट मनुके आपल्याला यामध्ये घालायचे आहे, तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर ना किसून घेतलेला भोपळा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. दुसरी स्टेप, भोपळा आपण तुपामध्ये घातला की लगेच आपल्याला साखर, मलई वगैरे काही घालायचं नाही, तर तुपामध्ये भोपळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा जोपर्यंत भोपळ्यामधलं पाणी पूर्ण आटून जात नाही तोपर्यंत, कारण भोपळ्यात खूप पाणी असतं. इथे तुम्ही बघू शकता किती भोपळ्याला किती पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला भोपळा इथे परतवून घ्यायचा आणि तो शिजलासुद्धा जातो हे लक्षात घ्या, कारण एकदा साखर घातली की कोणताच पदार्थ शिजला जात नाही हेही तुम्ही लक्षात घेत जा. इथे आपण चांगला भोपळा परतवून घेतलेला आहे. मग आपण दुधावरची जी एक वाटी मलई घेतलेली आहे ती मलई आपल्याला यामध्ये घालायची आहे, साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता हलवा किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. विलायची आणि जायफळ पावडर आवर्जून आपल्याला यामध्ये घालायची आहे. घातल्याच्या नंतरनं आपल्याला हलवा चांगला हलवून घ्यायचा. हलवल्याच्या नंतरनं थोडासा पिवळसर कलर आपल्याला जो खायचा फूड कलर असतो तो यामध्ये घाला किंवा केसर घालू शकता किंवा थोडीशी तुम्ही हळद घातली तरी चालेल, तरी हलव्याला कलर चांगला येतो. किंवा तुम्हाला असा पिवळसर कलरचा हलवा नको असेल तर काहीही नाही घातलं तरी चालेल, हिरव्या कलरचा किंवा थोडासा सफेद कलरचा हलवा बनवून तयार होतो. झाकण ठेवायचं आहे, दहा पंधरा मिनटं गॅस बारीक करायचा आणि दहा पंधरा मिनटावर नंतर ना तुम्ही इथे बघू शकता भोपळ्यामधला जो ओलसरपणा होता, साखरेचा जो पाणी झालं होतं, त्यानंतर मलईचं जे पाणी झालं होतं ते पूर्ण सुकून गेलेले आहे. अजून पाच मिनटं मी इथे झाकण ठेवलं होतं. आता यानंतरनं आपल्याला हलवा हलवून घेतल्याच्या नंतरनं झाकण ठेवायचं नाही आहे, तर झाकण न ठेवताच आपल्याला तो पूर्ण इथे सुक्का करून घ्यायचा आहे. कारण हलवा जर पा पाणी ठेवलं तर तो खाताना पानचट लागतो, म्हणून हलवा एकदम आपल्याला असा सुक्का करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय छान असा आपला इथे दुधी भोपळ्याचा हलवा बनवून तयार झालेला आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज मी इथे गोडाच्या पदार्थामध्ये मस्त असा दुधी भोपळ्याचा हलवा बनवून घेतलेला आहे. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया.